नाही, आजची बैठक ही पक्षवाढीच्या संदर्भात, संघटना बांधणीच्या संदर्भात बैठक होती, त्या संदर्भात चर्चा झाली. नाही, आज काय झालं, महानगरपालिकेमध्ये नगरसेवक गेले 3 वर्ष नसल्यामुळे सगळा मनमानी कारभार चाललेला आहे. स्वतःचा शहाणपणा दाखवत आदित्य ठाकरेंनी इथे माती टाकली आणि या मैदानाची वाट लावली. नाही, आजची बैठक ही पक्षवाढीच्या संदर्भात, संघटना बांधणीच्या संदर्भात बैठक होती, त्या संदर्भात चर्चा झाली.
येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका असतील, त्या अनुषंगाने मनसे कशा पद्धतीची तयारी करत आहे, काय स्थानिक पातळीवरती कर्मचारी जे काही पदाधिकारी आहेत
बैठक संपली की अजून सुरू?
मला वाटतं आज बऱ्याच गोष्टींवर चर्चा झाली, ती सगळी काय कॅमेरासमोर सांगणं शक्य नाही, पण पक्षाची वाढ कशी झाली पाहिजे, संघटना बांधणीच्या संदर्भात काही सूचना, अशी सगळी ती ओव्हरऑल बैठक होती.
त्यांना
मागील मनसे मेळाव्यामध्ये raj thackeray यांनी एकंदर विधानसभा निवडणुकीच्या निकालावर प्रश्नचिन्ह उभं केलं होतं. काल जो दिल्लीचा निकाल लागला आहे त्या निकालाकडे कसं पाहताय?
तर मुळात असं आहे की ज्या पद्धतीचे निकाल लागतात, आता दिल्लीची परिस्थिती वेगळी आहे, महाराष्ट्राची परिस्थिती वेगळी आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये निकाल लागले आणि 6 महिन्यात निकाल ज्या पद्धतीने बदलले गेले, लोक ओपिनियन बदलले गेले, मला असं वाटतं त्याच्यावर शंका आम्हीच नाही, बऱ्याच लोकांनी उपस्थित केलेली आहे. म्हणजे फक्त राजकीय लोकांनी शंका नाही उपस्थित केल्या, तर बऱ्याचशा सामाजिक संस्थांनी सुद्धा याच्यावर शंका उपस्थित केलेली आहे. ह्याच्यामध्ये पारदर्शकता आली पाहिजे असं आम्हाला वाटतं.
मेळाव्यात राज ठाकरेंचं भाषण पाहता निकालाच्या सगळ्या एकूणच पद्धतीवरती उपस्थित केलेले प्रश्नचिन्ह आणि त्यानंतर विधानसभा निवडणूक ज्या पद्धतीनं स्वबळावरती लढली, येत्या निवडणुका कशा पद्धतीनं मनसे लढेल, काय
अजून त्याला वेळ आहे, अजून बऱ्याच गोष्टी होतात. सध्या आमचं लक्ष हे संघटना बांधणीवर आहे आणि त्या पद्धतीचं मार्गदर्शन सन्माननीय राजसाहेब करतात,
संघटना बांधणीसाठी मनसे काय तयारी करते, स्थानिक पातळीवरती काय?
त्याच्यावरच सगळी चर्चा चालू आहे. निश्चित येणाऱ्या काळात दिसेल तुम्हाला.
सर, हिंदी बताइए सर, आज की बैठक हुई है, क्या बैठक में क्या क्या मुद्दे इस पर चर्चा?
नहीं, अभी ऐसा है, आगे महानगर पालिका की निवडणूक भी चुनाव है और पक्ष का किस प्रकार से विस्तार किया जाना चाहिए, संगठना कैसी बढ़नी चाहिए, क्या क्या उसमें कुछ बदल करने चाहिए, इसके बारे में चर्चा हुई.
सर, अगर देखा जाए तो कल दिल्ली में बीजेपी की जो सरकार है वो जीती हुई है, किस तरह देखेंगे सर?
मुझे लगता है अपोजिशन यूनाइटेड ना होने की वजह से उसका फायदा भाजपा को मिला है.
मुळातच मुंबई महानगरपालिकेच्या बजेटमध्ये अनेक मुद्दे होते. शिवाजी पार्कच्या बाबत तुम्ही कायम आपली भूमिका मांडली होती, त्याबाबत कुठलाही ठोस निर्णय नाहीये. परंतु पर्यटन आणि इतर गोष्टींवरती फोकस दिसतोय. शिंदेचा ठपका सुद्धा या बजेटमध्ये दिसतोय. पण महत्वाचं जे
नाही, आज काय झालंय, महानगरपालिकेमध्ये नगरसेवक गेले 3 वर्ष नसल्यामुळे सगळा मनमानी कारभार चाललेला आहे. वाटेल तसे टेंडर्स दिले गेलेले आहेत, वाटेल तसे कॉन्ट्रॅक्ट दिले गेलेले आहेत. म्हणजे एक प्रथा होती महानगरपालिकेत की 2 ते 3 वर्षाचा टेंडर काढला जायचा, आता 5-5 आणि 10-10 वर्षाची टेंडर काढली जातात. त्यामुळे ह्याच्यामध्ये नेमका कोणाचा फायदा होतोय, कोणाचं नुकसान होतंय, मला वाटतं जनतेला दिसतंय.
शिवाजी पार्क मैदानाबद्दल सुद्धा यापूर्वी तुम्ही एक गोष्ट आक्रमक भूमिका घेतली. आता त्याची परिस्थिती काय आहे? माती हटवण्याबाबत.
नाही, शिवाजी पार्कची माती आता जो IITचा नवीन अहवाल आलाय त्यामध्ये माती काढणं शक्य नाही असा अहवाल त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे या धुळीला जी चूक आदित्य ठाकरेंनी केली किंवा जाणीवपूर्वक केली, त्यावेळेला तुम्हाला आठवत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मोठं आंदोलन केलं की इथे माती टाकू नका, तरी सुद्धा स्वतःचा शहाणपणा दाखवत आदित्य ठाकरेंनी इथे माती टाकली आणि या मैदानाची वाट लावली. माझं तर म्हणणं की त्यांच्यावर FIR दाखल झाला पाहिजे. आज एवढी लोक आजारी पडतात या धुळीमुळे, कोणामुळे पडतायत? आदित्य ठाकरेंमुळे पडतायत, त्यामुळे त्यांच्यावर पण FIR दाखल झाला पाहिजे या सगळ्या चुकीसाठी.